मित्रांनो, आपण चर्चा करतोय ती बारा राशींवरती आणि बारा राशीमधील आपण यापूर्वी चार राशी बघितलेली आहेत. आज आपण जी चर्चा करणार आहोत ती पाचव्या राशीबद्दल. हा दुसरा भाग आहे. पहिला भाग आवश्यक बघा, म्हणजे तुम्हाला दुसऱ्या भागातली गोष्ट आणि माहितीसुद्धा कळेल. मित्रांनो, या राशीच्या जातकाची माहिती आणि या राशीच्या जातकाची एक गोष्टसुद्धा जी संघर्षमय आहे, ही गोष्टसुद्धा मला मी ऐकवणार आहे. यापूर्वी तुम्ही जो भाग टाकलेला आहे, तुम यापूर्वी जो मी भाग टाकला आहे तो अवश्य बघा, म्हणजे तुम्हाला या राशीची माहिती आणि या राशीच्या जातकाची गोष्टही तुम्हाला कळेल. आपण वळूया आपल्या विषयाकडे. नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या नमस्कार मित्रांनो, सनातनी वास्तव या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी किर्लोस्कर. मित्रांनो, ज्योतिषशास्त्र विज्ञान आहे की थोतांड आहे हे आपण समजून चुकलेलो आहे आता, म्हणजे समजलं आपल्याला की विज्ञानच आहे. ज्योतिषशास्त्र हे खगोलशास्त्र, मानसशास्त्र आणि सृष्टी याच्यावरती आधारित आहे. आणि हे पाहताना आपण काय बघतोय तर राशीचक्रामधील बारा राशी बघतोय. पाचवी रास आपण आता अभ्यासाला घेतलेली आहे, त्याच्यावरती चर्चा करतोय. पाचवी रास कोणती आहे तर सिंहरास. मित्रांनो, सिंहरास, सिंहराशीचा जो बोधचिन्ह आहे ते सिंहाचं आहे, म्हणजे प्राण्यांचा राजा, जंगलाचा राजा सिंहराज. आणि ह्या राशीचा तत्व आहे ते अग्नितत्व आहे आणि या राशीचा स्वामी आहे तो सूर्य आहे. मित्रांनो, या तिन्ही गोष्टीकडे जर तुम्ही बघाल तर तुम्हाला एक गोष्ट दिसून येईल, तर ती सिंह म्हटलं की तो राजा, राजस्वता त्याच्यात येते, लीडरशिप, नेतृत्व हा गुण त्यांच्यामध्ये असतो, हा त्यांच्यामध्ये असतो. आणि अग्नितत्व म्हटलं की गरम डोक्याचं, गरम डोक्याचं, लगेच राग येणं हा या राशीचा एक दुर्गुण आहे, लगेच राग येणं. आणि ह्या राशीचा जो स्वामी आहे सूर्य, त्यामुळे हे ह्या ज्या राशीचे जे जातक आहेत ते तेजस्वी असतात. राजबिंडे आपण म्हटलं तरी हरकत नाही, म्हणजे राजतत्व त्यांच्यामध्ये असते. मित्रांनो, ते नेतृत्व करण्याची त्यांच्याकडे एक प्रगल्भ इच्छा असते. ते आपल्या मित्रमैत्रिणीमध्ये असतील, आपल्या नातेवाईकांमध्ये असतील, म्हणजे कुठेही ते असतील, त्या क्षणी त्या ठिकाणी ते नेतृत्व करण्याचा त्यांचा एक मानस असतो.
आपण सर्वांचे लीडर आहोत आणि आपलं सर्वांनी ऐकलं पाहिजे. आणि ह्या एका दुर्गुणामुळे हा स्वभाव चांगला आहे आणि हा नेतृत्व करून ते बऱ्याच जणांच्या प्रश्नाची बऱ्याच जणांचे प्रश्न सोडवतात सुद्धा, बऱ्याच जणांचे मा मा प्रश्न मार्गी लावतात, बऱ्याच जणांना ते मदतसुद्धा करतात, सहकार्यसुद्धा करतात. पण याचा दुर्गुण ह्या अतिपणा झाल्यानंतर ह्या गुणाचा म्हणजे नेतृत्वाचा तो त्यांना घातकसुद्धा ठरतो. कारण मग ते उठसूट काय होते, प्रत्येक ठिकाणी मी म्हणेन ते, मी सांगते ते, मग कुठेतरी हस्तक्षेप करत राहणं, कुठेतरी कोणाला त्याला ॲडवाईस देणं, आपली ज्ञान पाजळणं, हा त्यांचा स्वभाव बनून जातो. हा त्यांचा दुर्गुण आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आणि महत्त्वाची गोष्ट, या राशीला अहंकार भरपूर आहे. या राशीचा जो जातक आहे तो अहंकारी असतो, गिरे तो बी टांगूपर. जर त्याच्याकडून एक चूक झाली, एखादी चूक झाली तर तो चूक मान्य नाही करत, तो त्याच्यावर आर्ग्युमेंट करत राहील, त्याच्यावरती आर्ग्युमेंट करत राहील, नाही हे असं नाही, तसं नाही, हे नाही, ते नाही, असं तो करत राहील. अशी त्याची एक वृत्ती ह्या जातकाची असते आणि या वृत्तीमुळे सुद्धा तो आपलं नुकसान करून घेतो. गिरे तो बी टांगूपर, आपली चूक मान्य न करणं. आणि त्यामुळे त्यांच्या वैयक्तिक जीवनात त्यांच्या वैयक्तिक जीवनात ते खूप आपलं नुकसान करून घेतात. जर तो विद्यार्थी असेल किंवा तो व्यावसायिक असेल, कोणी असेल, मग तो त्या काळात त्या वेळेला तो कुठलाही धर्म पाळत असेल, विद्यार्थी धर्म म्हणा किंवा आणखीन कुठला धर्म पाळत असेल, त्या धर्मात तो काय करतो, माती करून टाकतो त्याचं. आणि ह्याच गोष्टीवरती त्यांनी आपलं नियंत्रण आणण्याचं गरजेचं आहे. ह्या राशीच्या जातकांना विवाह करताना त्यांनी एक काळजी घ्यायला पाहिजे. कारण ह्या जातकाशी विवाह करताना काय होते, जर एखाद्या दुसऱ्या जातकाच्या दुसऱ्या राशीच्या जातकाने लग्न केलं आणि त्या राशीवरती हा ह्या ह्या राशीचा जातक जर हावी झाला तर त्यांचं वैवाहिक जीवन काय होईल, दुल हे होईल, दूषित होईल. म्हणून ह्या राशीच्या जातकाने शक्यतो आपली गुणमिलन करूनच लग्न करावं, विवाह करावा ह्या राशीच्या जातकाने. कारण गरम डोकं, तिन्ही जे त्यांचे आहेत म्हणजे सिंहरास म्हणजे ते बोधचिन्हसुद्धा सिंहाचं आहे, अग्नितत्व आणि सूर्य त्यांचा स्वामी आहे. या सर्व गोष्टीचा त्यांच्यावरती जास्त प्रभाव पडत असतो.
आणि हट्टीपणा खूप असतो या राशीमध्ये. हट्टीपणामुळे गिरतो बी टांग उपर. असो मित्रांनो, आता आपण वळूया गोष्टीकडे. ज्या जातकाची मी तुम्हाला गोष्ट सांगत होतो ती एक मुलगी आहे. त्या मुलीची मी तुम्हाला गोष्ट सांगत होतो. मित्रांनो, मी तुम्हाला जी गोष्ट सांगत होतो त्या जातकाची, जी सिंहराशीची जातक आहे, तिचं शिक्षण शैक्षणिक अवस्था चांगली होती, अभ्यासात हुशार आणि एकाग्रता तिच्याकडे होती. कारण जी काय घटना तिच्या आयुष्यात घडली होती लहानपणी, वडिलांचे जी एक थापड, एक झापड, त्यामुळे ती तिने स्वतःला कोशामध्ये स्वतःला हे घेतलं होतं, कोशामध्ये विणून घेतलं होतं. आणि पण ते तिच्या पथ्यावर पडलं शिक शैक्षणिक बाबत, कारण ती इकडे तिकडे जास्त तिचं लक्ष नव्हतं मग. आणि त्यावेळी तिने एम ए बी एड हे पूर्ण केलं आणि हे पूर्ण करताना तिच्या वडिलांची साथ तिला मिळाली. म्हणजे मुंबईपासून ती दूरवरच्या ठिकाणी, म्हणजे चिपळूणसारख्या ठिकाणी, कोकणातील अशा ठिकाणी ती शिक्षणासाठी ती गेली, पुढच्या शिक्षणासाठी. त्यावेळी तिच्या वडिलांनीही तिला मदत केली आणि त्यावेळी तिला कळलं की आपले वडील आपल्यावरही प्रेम करत आहेत. तिच्या लग ती जाणीव समजून चुकली त्यावेळेला. आणि त्यानंतर तिच्या ती सर्व्हिसला लागली, शिक्षक म्हणून नोकरीला लागली. त्यानंतर तिच्या विवाहाचा विषय नि प्रश्न निर्माण झाला. महत्त्वाची गोष्ट काय होती तर तिच्या वडिलांच्या समोर एक प्रश्न होता, म्हणजे तिचं लग्न पत्रिका बघूनच करायला हवं. कारण काही अशा गोष्टी होत्या तिच्या पत्रिकेत की पत्रिका न बघता जर लग्न केलं तर तिचं पुनर्विवाह म्हणजे पहिला विवाह तुटू शकतो, आणि ही एक भीती होती. आणि ही भीती त्याच्या तिच्या भावालाही कळली की जो तिच्यावरती खूप प्रेम करत होता भाऊ, त्या भावालाही कळली. मग त्याने विचार केला, नाही आपण आपल्या बहिणीसाठी असं वेग चांगलं स्थळ, जवळचं स्थळ बघितलं पाहिजे. आणि असा विचार करून त्यांनी मग त्यांच्याच नात्यामधील एका स्थळाशी त्याचं जुळवून आणलं भावाने. लक्षात घ्या मित्रांनो, कारण त्यांची ती पत्रिकासुद्धा जुळत नव्हती, पण जवळचं स्थळ आहे आणि त्या जवळच्या स्थळामध्ये तिचा विवाह घडवून आणला. कारण भावाला त्या बहिणीबद्दल एक प्रेम होतं, आपुलकी होती आणि त्या ह्याच्यापोटी की आपल्या बहिणीचं नुकसान होऊ नये.
त्या ज्योतिष ज्योतिषाच्या माध्यमातून, त्या पत्रिकेच्या माध्यमातून, त्या ग्रहताऱ्यांच्या माध्यमातून. आणि तिचा विवाह झाला. मग ती आपल्या पतीसोबत संसाराला लागली. काही काळानंतर ती पतीसोबत महाराष्ट्र सोडून दुसऱ्या एका राज्यात सर्व्हिससाठी गेली, कामाधंद्यासाठी गेले ते निघून. तिथे काही काळ राहिल्यानंतर त्यांना तिथून परतावं लागलं, कारण तिथे जो ज्या ठिकाणी ते सर्व्हिसला गेले होते, जॉबला गेले होते तिचा नवरा, त्या ठिकाणी त्याला जास्त काळ राहता आला नाही, कारण जो तिथला मालक होता त्या मालकाच्या कुरघोडीमुळे शेवटी त्यांना तिथून आपला आपली नोकरी सोडून परत मुंबईला परतावं लागलं. आणि हे असं संघर्षमय, त्यामुळे ह्या काळामध्ये तिची नोकरीही सुटली. तिचं एक ते सातत्य होतं नोकरीचं, तेही तुटलं ह्या एका निर्णयामुळे. ती ज्यावेळी महाराष्ट्राच्या बाहेर तिचा नवरा आणि ती गेली होती त्यावेळेला, आणि ह्या सर्व परिस्थितीमध्ये परत ती मुंबईला आली आणि मग तिने परत जॉब करण्याचा, नोकरी करण्याचा प्रयत्न केला. त्या दरम्यान ती प्रेग्नेंट राहिली आणि अशी वेळ आली तिच्यावरती की थोडीशी मानसिकदृष्ट्या ती हे झाली होती, डिस्टर्ब झाली होती मानसिकदृष्ट्या. त्या मानसिकदृष्ट्या डिस्टर्ब झाल्यामुळे तिचं जे प्रेग्नेन्सी होती त्याच्यामध्ये अडचण आली. तिला एक कन्यारत्न आहे आता. आणि त्यावेळीसुद्धा ती डिलेवरीच्या वेळी सातव्या आठव्या महिन्याच्या तिची आठव्या महिन्याच्या आसपास तिला म्हणजे नववा महिना पूर्ण व्हायच्या अगोदरच च्या आसपास तिची ती डिलिव्हरी झाली, म्हणजे नववा महिना पूर्ण करून घ्यावा लागला. त्यावेळी तिला हॉस्पिटलमध्ये ज्या ॲडमिट केलं होतं तिथे तिला पाय वर करून उलटं ठेवावं लागलं, कारण पिशवी लिकेज झाली होती, गर्भपिशवी. आणि कधीही त्या ह्याचं हर्भकाचं जन्म होणार होतं, त्यासाठी तिला असं उलटं पाय वर करून ठेवावं लागलं आणि नऊ महिने पूर्ण करून तिला त्या अपत्याला जन्म द्यावा लागला. त्यामुळे त्या अपत्याचीसुद्धा, त्या मुलाचीसुद्धा, जे मूल जन्माला आलं तीसुद्धा थोडीशी शारीरिकदृष्ट्या कमजोर निघाली सुरुवातीला, ज्यावेळी जन्म झाला त्यावेळेला. हे सगळे परिणाम हे सगळे परिणाम तिला भोगावे लागले, सोसावे लागले. मित्रांनो, अशी संघर्षमय गोष्ट ही, पण ती थांबली नाही. आपल्या मुलीला आपल्या मुलीचं शिक्षण तिने सुरू ठेवलं. नंतर तिने शाळेत जाऊ शकत नाही, कारण आता मुलीचं संगोपन करायचं आहे, मुलीला बघायचं आहे, मुलीचं देखभाल करायचं आहे.
आणि परत नव्याने तिचा नवरा कुठेतरी नोकरीला लागला आहे, नवऱ्याला साथ द्यायची आहे. ह्या सर्व परिस्थितीमध्ये तिने मग स्वीकारलं की आपण आता कुठेतरी ट्यू आपण ट्युशन चालू करूया. आणि मग तिने घरगुती ट्युशन चालू केले, क्लासेस चालू केले आणि ते ती दहावीच्या आठवी नववी दहावीच्या मुलांना शिकवायला लागली. आणि त्यातून मग त्यांचा जो आर्थिक प्रश्न आहे तो सुटायला सुरुवात झाली. आपल्या मुलाकडे मुलीकडे तिचं लक्ष होतं, पण ह्या सर्व काळामध्ये तिची शारीरिक स्थिती, मानसिक स्थिती ढासळलेली होती, तरी ती संघर्ष करत होती. पण एक गोष्ट आहे मित्रांनो, हा तिचा संघर्ष आहे, पण ह्या सगळ्या संघर्षामध्ये तिचा जो हट्टीपणा आणि जो अहंकार, मी म्हणालो ना गिरे तो भी टांग ऊपर, ह्या सर्व गोष्टीमुळे तिने बऱ्याच वेळेला आपलं नुकसान करून घेतलेलं आहे. बऱ्याच वेळेला तिने आपलं नुकसान करून घेतलं आपल्या आयुष्यात. मी म्हणेन ते पूर्व दिशा, मी म्हणेन तेच खरं, ते चुकीचं असलं पण मी बोललेलं आहे म्हणजे मी बोललेलो आहे, गिरे तो भी टांग ऊपर. ह्या सर्व गोष्टीमुळे तिने आपलं आर्थिक, मानसिक आणि शारीरिक नुकसानसुद्धा करून घेतलं. मित्रांनो, म्हणून तुम्हाला ही ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगतोय त्याच्या मागचा उद्देश एक आहे की तुम्हाला गोष्टीरूपीसुद्धा मी माहिती देतोय, तुमच्याशी संवाद साधतोय. मित्रांनो, अशी ही ह्या मायाची गोष्ट. आता तिचं कौटुंबिक आयुष्य चांगल्या स्थितीत आहे. तिची मुलगी एक वैद्यकीय क्षेत्रात आहे, उच्च शिक्षण तिने घेतलेलं आहे, वैद्यकीय क्षेत्रात आहे. ती आता प्रॅक्टिसला तिने सुरुवातसुद्धा केलेली आहे. म्हणजे आता सर्व व्यवस्थित आहे. पण सांगायचा उद्देश काय, तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही रास आहे ही तेजस्वी ओजस्वी आहे. ही रास, या राशीचा जो जातक आहे तो नेतृत्व करण्याच्या क्षमतेचा असतो. फक्त त्याचा एक दुर्गुण आहे, तो दुर्गुण म्हणजे अहंकार, मीपणा, स्वतःला ओव्हर स्मार्ट समजणं, अति आत्मविश्वास, ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्यांच्या, ह्या त्यांना नुकसानदायक आहेत. आणि ह्या सर्व गोष्टीमुळे ह्या जातकाच्या आयुष्यातसुद्धा भरपूर तिने आपलं नुकसान करून घेतलेलं आहे. भरपूर तिच्या आयुष्यात संधी आल्या होत्या, पण त्या संध्या त्यांनी घालवल्या. म्हणजे जर तिला उन्नतीचं शिखर गाठायचं असतं तर तिने त्या संध्या स्वीकारल्या असत्या, त्या संध्यांवरती तिने काम केलं असतं, पण ते तिने नाकारल्या अहंकारापोटी, रागापोटी, शंका शंका कुशंका मनात, ह्या ह्या राशीच्या जातकाच्या मनात शंका कुशंका पण भरपूर असतात आणि शंकेमुळे आणि अहंकारामुळे ही ह्या राशीचं जातक आपल्या आयुष्याचं माती करून घेतो.
मित्रांनो, लक्षात आलंच असेल मला काय सांगायचं आहे, मला तुमच्यासमोर काय ठेवायचं आहे. आता ह्या राशीचा जो जातक असेल त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा, म्हणजे तो सावधगीतीने सावध तऱ्हेने आपले निर्णय घेईल. ह्या ग्रहाचा किंवा त्या बोधचिन्हाचा किंवा त्या तत्वाचा प्रत्येक राशीवरती असर पडत असतो, प्रत्येक राशीवरती त्याचा प्रभाव पडत असतो आणि त्यानुसारच ती रास राशीचा स्वभाव बनलेला असतो. म्हणून मी म्हणालो गिरे तुवी टांगूपर. सनातनी वास्तव या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.